सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
क्रांती कारखान्याचा पहिला हप्ता ३२०० रुपये, चेअरमन शरद लाड यांची माहिती. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्यास हंगाम 2024-25मध्ये गळीतास आलेल्या ऊसाला पहिला हप्ता प्रतिटन ३२०० रुपये देण्यात येणार आहे. FRPनुसार होणारी उर्वरित रक्कम दिवाळीपूर्वी अदा केली जाईल, अशी माहिती क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी दिली. 2024-25साठी 13 लाख टन ऊस गळीताचे उद्दिष्ट आहे. कारखान्याने नियमित चांगला दर देण्याची परंपरा जोपासली आहे. कारखान्याने राज्य व राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कार पटकावलेत. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी ऊस विकासाच्या योजना राबवल्या आहेत. त्यामुळे कारखान्यास चांगल्या प्रतीच्या ऊसाचा पुरवठा होत आहे, असे त्यांनी सांगितले.